Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तहसील कार्यालयात जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न. शासनाच्या विविध योजना आणि अंमलबजावणी व निधी वाटपाबाबत विभागावार बैठकीचे आयोजन कळमेश्वर तहसील कार्यालयात दिनांक एकोणतीस जूनला करण्यात आले होते. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटणकर यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीमध्ये जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा गौरकर, उपविभागीय अधिकारी सावनेर संपत खलाटे, जिल्हा कृषी अधीक्षक रवींद्र मनोहरे, कार्यकारी अभियंता नागपूर कल्पना इखार, उपविभागीय अधिकारी सावनेर संपत खलाटे, कळमेश्वर तहसीलदार रोशन मकवाने, कळमेश्वर नगर परिषद मुख्याधिकारी आकाश सुरडकर, सार्वजनिक बांधकाम अभियंता रुपेश बोधाडे, खंड विकास अधिकारी अंशुजा गराटे, नायब तहसीलदार ज्योती जाधव, विष्णू मुरुमे, संदीप तडसे व कळमेश्वर तालुक्यातील विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये जिल्हा अधिकारी यांनी दलित वस्ती सुधार योजना, पाणीपुरवठा योजना, प्रधानमंत्री किसान योजना, संजय गांधी निराधार योजना, पांदन रस्ते, तालुका क्रीडा संकुल, जल जीवन मिशन, पट्टे वाटप, के वाय सी सूची, घरकुल योजना, मनरेगा अंतर्गत बांबू लागवड, दवाखाना आपल्या दारी व अन्य योजनांचा विभागवार आढावा घेतला. या बैठकीमध्ये कळमेश्वर तालुका पत्रकार संघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन कळमेश्वर शहरातील समस्या तसेच कळमेश्वर गोंडखरी मार्गावर रेल्वे वर उड्डाणपूल, कळमेश्वर शहरांमधील पाणीपुरवठा, कळमेश्वर सावनेर बायपास रोडवर स्ट्रीट लाईट, कळमेश्वर शहरातील मुख्य रस्त्याचे रुंदीकरण व अन्य मागण्याचे निवेदन देण्यात आले. यावेळी निवेदन देणाऱ्यांमध्ये कळमेश्वर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आशिष सौदागर, सचिव जयंत आढाव, अरविंद ढोले, युवराज मेश्राम व अन्य पत्रकार उपस्थित होते.
त्यांना सांगा, त्यांना सांगा मी विचारणार. भिवापूर कुही आहे त्याच्याकडे आहे. तीन तालुके नाही, दोनच तालुके एका दिवशी. तीन
तीन तालुके.
म्हणजे
एक तो दो ही बहुत एक दिन में तीन नहीं होते. ठीक आहे, तर तिघांनाही सांगा कलेक्टर साहेब काय विचारायचं, मला याद्या लागेल की फॉर एक्झाम्पल शंभर लोक ई केवायसी करायचे राहिलेले आहेत, तर ए मुळे किती, बी मध्ये मुळे, सी मध्ये मुळे, बरोबर? तुम्हाला काय अडचण आहे बताओ, तुम्हाला काय अडचण येते त्याच्यामध्ये? किंवा जे मी बोललो ते बरोबर नाही आहे सर, आपको कुछ आपल्याला तुम्हाला काही कळत नाही, चुकीचं बोलले तुम्ही, हेही सांगू शकता तुम्ही.
ते सांगा ना, आपले व्ही एन ओची जी अडचण आहे ना, आपल्याला एकशे सात गावापैकी तर पन्नास गावात व्ही एन ओ
व्ही एन ओ sir आपण.